गेली पंचवीस वर्षे विश्वात प्रेम, आनंद, मौन भरभरून यावे यासाठी सरश्रींनी ध्यानरूपी बीज टाकले आहे. त्यांचे तेजज्ञान विश्वशांतीसाठी मोलाचे आहे, असे विचार प्रसिद्ध गायिका मधुरा दातार यांनी मांडले. पुण्यात मनन आश्रमात तेजज्ञान फाउंडेशनच्या पंचवीस वर्षे पूर्ततेनिमित्त आयोजलेल्या पंचवीस तास अखंड ध्यान बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दातार बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर फाउंडेशनच्या विश्वस्त तेजविद्या आणि कल्याणी धरणे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ध्यान मेरा उत्थान या पुस्तकाचे अनावरण करण्यात आले. दातार पुढे म्हणाल्या की आजच्या संघर्षमय युगात ध्यान एक शक्तिशाली माध्यम आहे. आपल्या प्रत्येकाची आंतरिक शांती आणि सकारात्मकता वाढीसाठी अखंड ध्यान ही मौलिक शक्ती आहे. या अखंड ध्यानामुळे विश्वात सकारात्मक लहरी उठणार आहेत. त्यामुळे विश्वात शांती येण्यास ध्यान मोलाचे ठरणार आहे. फाउंडेशनच्या विश्वस्त तेजविद्या यांनी बोलताना पंचवीस तास अखंड ध्यानाचे तप याद्वारे वैश्विक चेतनामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे. सरश्री यांच्या उच्चतम विकसित समाज निर्मितीच्या कार्यात आज देशभरासह विदेशातील साधक जोडले जात आहेत. देशभरातील चारशे पन्नास सेंटर्सवर हा ध्यान महोत्सव घेण्यात येत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमास भारतासह बावीस देशातील सदस्य ऑनलाईन प्रणालीने जोडले होते. मनन येथे झालेल्या कार्यक्रमास देशभरातील विविध राज्यातून सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी अखंड ध्यानाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद सावंत यांनी केले. सोलापुरातील मॉडर्न हायस्कूल आणि अक्कलकोट रोडवरील होमकर निवासस्थानी झालेल्या ध्यान महोत्सवात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.